नमस्कार, माझं नाव योगेश सूर्यवंशी. माझ्या वाईफचं नाव नेहा सूर्यवंशी. काही दिवसापूर्वी आम्ही तिचं अपेंडिक्सचं ऑपरेशन केलं होतं. अपेंडिक्सचं ऑपरेशन झाल्यानंतर तिला टायफॉईड झाला. टायफॉईडच्या इन्फेक्शनमुळे तिला आतड्यामध्ये छिद्र पडले होते. तर आम्हाला जे प्रिव्हियस जिथे आम्ही हॉस्पिटलला ट्रीटमेंट केली होती, तिथे आम्हाला सरांनी कल्पना दिली होती की ह्या अशा ऑपरेशनमध्ये थोड्याफार प्रमाणात पोटात पॉयझन होऊन जातं. पण तरी त्यांनी कल्पना दिल्यानंतर त्यांनी आम्हाला एक जो ऑप्शन दिला होता की जर थोड्याफार प्रमाणात पॉयझन झालं तर आपल्याला सेवा हॉस्पिटल जावं लागेल, ज्यांची ट्रीटमेंट बेस्ट आहे आणि बाकीच्या गोष्टी पण त्याच्याकडे जे फॅसिलिटीज त्या खूप जास्त प्रमाणात अवेलेबल आहे. तर तुम्ही त्यांनी त्या डॉक्टरने आम्हाला हेच रेफर केलेलं होतं. आफ्टर त्या 2 दिवसानंतर तिला अचानक पोटात त्रास व्हायला लागला. तर आम्ही जेव्हा इथे आलो, इथे आल्यानंतर जेव्हा आम्ही भरपूरशा टेस्ट केले तिच्या. त्या टेस्ट केल्यानंतर आता मोस्ट ऑफ the हॉस्पिटलमध्ये आपण गेलो ना, तर तिथे आता आम्ही याची अशी सिच्युएशन माझ्याकडे दोन तीनदा येऊन गेलेली आहे. तर तिथे डॉक्टर मग म्हणजे डॉक्टर बोलत सुद्धा नाही 10-10 दिवस, 8-8 दिवस की पेशंटला झालं काय नेमकं, माझं पेशंट कोणत्या कंडिशनमध्ये आहे. पण ज्या दिवशी माझं पेशंट आलं त्या दिवशी त्यांनी एकाच दिवसात म्हणजे विदिन अर्धा एक तासात सरांनी सगळ्या ट्रीटमेंट करून विथ त्याचे रिझल्ट, म्हणजे जसे ब्लड रिपोर्ट असतील वगैरे रिपोर्ट बघून लगेच आम्हाला काउन्सिलिंग करायला घेतलं आणि त्यांनी आम्हाला सत्य परिस्थिती सांगितली की आता सध्या आमचं पेशंट कोणत्या कंडिशनमध्ये आहे. जर पेशंटच्या कंडिशनमध्ये म्हणजे आपण त्या पेशंटची कंडिशन काय आहे, तो आजार कशामुळे झाला आणि आता आपण त्याच्यावर काय ट्रीटमेंट करणार आहोत, या पूर्णपणे त्यांनी आम्हाला माहिती दिली. पहिल्या दिवशी तर आमचं पेशंट म्हणजे ऑलमोस्ट गॉनच होतं. सरांनी पण सांगितलं होतं की खूप क्रिटिकल कंडिशन आहे, वाचणं म्हणजे पेशंट वाचू शकत नाही, 2% 5% चान्सेस आहे वाचण्याचे. म्हणजे आता माझी 2.5च वर्षाची मुलगी, त्यामुळे मी खूप भारावून गेलो त्या टायमाला आणि माझं चित्त पण हरवून गेलं त्या टायमाला. पण सरांनी धीर दिला. Abhijit More sir one of the best doctor मी आतापर्यंत माझ्या लाईफमध्ये बघितलेले आहेत, जे आमच्यासाठी ते देवासारखे झाले ते जाऊन. ज्यांनी जी ट्रीटमेंट केली जी वेळोवेळी, जे आम्हाला आणि प्रत्येक वेळेस प्रत्येक दिवसाला आम्हाला कंडिशन अपडेट देत राहिले. असं नाही की डॉक्टर आम्हाला बाहेर ठेवलं आणि मध्ये काय चाललंय कळतच नाही. प्रत्येक एव्हरीडे प्रत्येक रिपोर्ट आम्हाला समजून सांगत होते. प्रत्येक रिपोर्ट सांगितल्यानंतर आता पेशंटची कंडिशन किती आहे, काय आहे, आपण कोणती ट्रीटमेंट देतोय, कोणते हेवी डोस देतोय, कोणते छोटे डोस देतोय, ज्याच्याने तिला काय रिकव्हरी होते, म्हणजे एवढे डिटेल आपल्याला त्यांना सांगितलं तर आम्हाला पण एक हिंमत येत गेली. आणि असं फर्स्ट टाइम आम्ही बघितलं की डॉक्टर एवढे फ्रँकली म्हणजे पेशंटच्या नातेवाईकाशी एवढे डिस्कस करून सांगत असतात, राईट? तर एवढ्या प्रकारे आम्हाला आणि प्लस ICUचा स्टाफ असेल किंवा जनरल आम्ही स्टाफ केला, क्लिनिंगच्या बाबतीत असेल, म्हणजे एकदम फायनेस्ट हॉस्पिटल, राईट? लोक काय बोलतात मला माहिती नाही, पण मला जो अनुभव आला आहे तो एकदम बेस्ट अनुभव आलेला आहे. आणि अभिजित मोरे सर तर म्हणजे त्यांचं जे आजपर्यंत त्यांचं जेवढं जे एवढ्या वर्षाची त्यांची जी मेहनत आहे ती आम्हाला दिसून आली इथे की काय त्यांनी केलेली आहे. तर माझ्यासाठी ते देवच आहेत आणि माझ्यासाठी देवाप्रमाणे धावून आले असं.